आज अकोले शहरात समस्त आंबेडकरी चळवळ, विविध संघटना व महाविकास आघाडीतील घटकांच्या वतीनं परभणी येथे राबवण्यात येत असलेल्या कोम्बिंग ऑपरेशनच्या विरोधात तसेच आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ता संतोष सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीतील झालेल्या घटनेमुळे व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला. अकोले महात्मा फुले चौकातून या निषेध मोर्चाला सुरुवात झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधान जिंदाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. अकोले तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर कार्यकर्त्यांनी धरणे देत आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
आज या ठिकाणी परभणी येथे जे संविधान शिल्पाची मोडतोड केली आणि त्याचप्रमाणे बौद्ध वस्तीमध्ये घुसून पो पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून लहान मुलांना, महिला, पुरुषांना, वृद्धांना त्या ठिकाणी मारहाण केली आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उद्रेक झाला. या गल्लीबोळा परभणीपासून तर महाराष्ट्रातल्या गल्लीतून तर देशातल्या संविधानापर्यंत आपल्या संव संसदेमध्ये सुद्धा या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी आंबेडकरी जनतेच्या वतीने या तालुक्यातील सर्व आंबेडकरी जनतेतील संविधानप्रेमी जनतेच्या वतीने या ठिकाणी निषेध आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं आणि या आंदोलनामध्ये सर्व सहभागी झालेत. आम्ही या ठिकाणी मोर्चाच्या निमित्तानं परभणीमध्ये जी घटना घडली त्या घटनेतील जे पोलीस प्रशा अधिकारी जबाब जबाबदार आहेत त्यांना त्या ठिकाणी त्वरित अटक करावी. निव्वळ त्यांना निलंबित करून ते काही चालणार नाही, तर त्यांना अटक केली पाहिजे, तरच आंबेडकरी जनता या महाराष्ट्रातील स्वस्थ बसेल. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहोत. महाराष्ट्रात तालुका तालुक्यात, गावागावात या संदर्भातलं आंदोलन या ठिकाणी झालेली आहेत. भविष्यातसुद्धा हे प्र शासनानं याची दखल घ्यावी, अन्यथा संपूर्ण देशभरामध्ये याचा उद उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या मोर्चाचं मोर्चाच्या निमित्तानं दुसरं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. अमित शहानं ज्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांविषयी अपशब्द वापरलेत किंवा आंबेडकर आंबेडकर म्हणून आणि त्याच्यापेक्षा देवाचं नाव घ्या तर ते सर्व देव तुम्हाला लकलाभ आहोत, आम्हाला त्या संदर्भातलं काही नाही. बाबासाहेब आंबेडकर हेच आमचे देव आहेत आणि बाबासाहेबांनी निर्माण केलेला स्वर्ग हा आमचा आज अनुभव अनुभवतोय, इतर स्वर्ग आम्हाला माहिती नाही. म्हणून सर्वांना सर्वांनी या ठिकाणी त्या अमित शहाच्या वक्तव्याचा सुद्धा निषेध केलेला आहे. हे आंदोलन जारीच राहील. मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जनता रस्त्यावर उतरून अमित शहा असेल किंवा परभणीच्या घटनेच्या संदर्भातला न्याय मिळण्यासाठी, प्रमोद सूर्यवंशीला न्याय मिळण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे, याची दखल घ्यावी. आजच्या मोर्चानं या निमित्तानं सर्व आंबेडकरी समुदाय या ठिकाणी आला. त्यांनी सर्वांनी या ठिकाणी आपल्या भावना भावना व्यक्त करताना महिला महिलांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आंदोलनात सहभाग नोंदवला. मी सर्वांना धन्यवाद देईन आणि भविष्यात सर्व समाजाने एकजूट राहावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करेन.
त्याची जी घटना घडली त्याच्या विरोधात तीव्र निषेध हा राज्यभरात, देशभरात होत आहे. तेच होत असताना तिथे सुरू असलेल्या आंदोलनामध्ये जे काही भीमसैनिक सामील झाले होते त्यांच्यावरती लाठीचार्ज झाला, काही जणांना तिथे अटकेत घेतलं आलं आणि सोमनाथ सूर्यवंशी हा तिसऱ्या वर्षाचा लॉचा एक स्टुडंट आहे, त्याचं तिथे पोलीस कस्टडीमध्ये मारहाण करून त्याची मृत्यू झालेली आहे. त्या विरोधामध्ये मोठी एक तीव्र निषेधाची लाट ही राज्यभर उसळलेली आहे. पोलीस कस्टडीमध्ये जे पोलीस हे रक्षक असतात त्यांच्याच देखरेखीमध्ये असताना त्याची जर मृत्यू होत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचा काय प्रश्न महाराष्ट्रात उडला, हा खरं तर प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांपुढे उभा राहतो. हे सगळं आंदोलन सुरू असतानाच केंद्रीय अपेक्षा होती की समाजाला त्यांनी सांत्वन करावं, त्यांनी शांत करावं सगळ्यांना, पण ते न करता जे एक वायफळ भाषण त्यांचं आम्ही ऐकलं ते अतिशय निंदनीय आहे. आंबेडकरांच्या नावाबद्दलचा त्यांच्या विचारांचा, त्यांच्या कामाचा एवढा तिटकारा या सगळ्या विचारसरणीमध्ये का आहे हा प्रश्न खरं तर आमच्यासारख्या लोकांना पडतो. कितीही वर्ष जाऊ दे, पन्नास वर्षाच्या वरती झाले बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण होऊन अजूनही त्यांनी केलेल्या कामाचा, त्यांनी केलेल्या सगळ्या विचारांचा एवढा निषेध आणि तिटकारा ह्या लोकांच्या मनात का आहे हा विचार आहे. पण हे सगळं होत असताना ह्या देशामधली जी काही संविधानाला मानणारी, आंबेडकरी विचारांना मानणारी सगळ्या बहुजनांची जनता आहे, जो जनसमुदाय आहे तो निश्चित या सगळ्या गोष्टींचा तीव्र निषेध करणार आहे आणि त्यांच्या विरोधात उभं राहणार आहे. आज अकोले इथे सुद्धा प्रचंड मोठ्या संख्येने सगळ्या समाजाची लोक या मोर्चासाठी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी त्यांचा जो काही निषेध आहे तो नोंदवला आहे. आमची मागणी हीच आहे की परभणीची जी घटना आहे त्याची एस आय टी चौकशी झाली पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे आणि अमित शहांनी जे काही स्टेटमेंट केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांनी त्यांनी माफी मागावीच, पण त्यांचा राजीनामा पण त्या गोष्टीमुळे घेतला पाहिजे, हा आमचा इथे आग्रह राहणार आहे.
तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे होते, ज्या तुम्ही जेव्हा मोदी
आता हे आंदोलन जे आहे हे प्रत्येक ठिकाणी तालुका पातळीवर वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून होत आहे, पण सगळ्या पक्षांनी त्याच्या विरोधात एक विरोधात निषेध नोंदवलेला आहे. या पुढचं जे आंदोलन असेल, जर ते काही त्याच्यातून निघालं नाही, एस आय टी म्हणा किंवा अमित शहांच्या पातळीवर म्हणा, तर मला वाटतं सगळं राज्यभर हे आंदोलन पसरवण्याची गरज आहे आणि त्या पद्धतीने पुढची पावलं आम्ही सगळे येऊन उचलू.
महाराष्ट्रात सध्या प्रत्येक तालुक्याला सध्या परभणी घटनेचे व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात निषेध करण्यात येत आहे. अकोल्यात झालेल्या या निषेध मोर्चात अनेक संघटनेचे पदाधिकारी, संघटना, राजकीय पक्षातील नेते तसेच महिला भगिनी सामील झाल्या होत्या. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.